या भ्रष्टाचारी महापालिकेच्या विरोधात शिवसेना उत्सव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अनेक वेळा आंदोलन केलं आहे परंतु आता गणेश उत्सवचा मोठा सण आहे गणेश उत्सव निवडणूक मार्गावरती संपूर्ण खड्डे पडलेले आहेत आणि संपूर्ण शहरामध्ये कचऱ्याचे ढीक पडलेले आहे त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आम्ही शिवाय चौकामध्ये आंदोलन करायचं परंतु ह्या खड्ड्यामध्ये या भ्रष्टाचारी महापालिका असू द्या भ्रष्टाचारी म्हणजे करोडो रुपये खाल्लेले आहेत परंतु सुद्धा ही महापालिका आयुक्त लक्ष देत नाही राजरूतला फिरत नाही आणि शहरातला मोठमोठ्या समाजसेवी संस्था असू द्या पक्षाच्या अध्यक्षा त्या लोकांना भेट न द्याचं उर्मटपणा या महापालिका आयुक्तांनी चालवलेलं आहे तसंच या पक्षाच्या वतीनं आम्ही शिवकेरीच्या वतीनं कोल्हापूर शहरातील भ्रष्टाचार असू द्या खड्डे असू द्या कचऱ्याचं ढीग असू द्या

समोर गणेशोत्सव आहे महापालिका खड्डे बुजवण्याचा दावा करते परंतु नुसतं बिल उचलण्याचं काम अधिकाऱ्याने ठेकेदार करत आहेत या भ्रष्ट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सोलापूर आज या ठिकाणी निषेध केलेला आहे परंतु येत्या कालावधी रस्ते दुरुस्त नाही झाले खड्डे दुरुस्त नाही झाले तर महापालिका आयुक्तांच्या धरणासमोर डांबर टाकल्याशिवाय शिवसेना कपू बसणार नाही जय हिंद जय महाराज